त्यांचे प्रमुख अकरा वाजता घेतलेली होती वेगवेगळ्या प्रकारची स्वीकारलेल्या आहेत त्याच्यानंतरची अंमलबजावणी करण्याच्या बद्दल त्या त्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं काही निधी पण राहिलेला होता परंतु आत्ताच ऑर्डर आली की सगळा निधी शेअर काढायला सांगितला माझ्या हातामध्ये आहे फर ब्रिगेडच्या संदर्भातली त्याची संपूर्ण काळजी राज्य सरकारने त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये महानगरपालिका पुढे जिल्हा परिषद सातारा जिल्हा परिषद सोलापूर जिल्हा परिषद तिथे येणाऱ्या त्या आपल्या पार्किंग मार्गामध्ये येणाऱ्या ज्या काही नगरपालिका ग्रामपंचायती आहेत त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये विश्वासात घेतलं की आज जरी बैठक घेतली असली तर याच्या आधी स्वतः विभागीय आयुक्तांनी आणि त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महोदयांनी पण या बैठका घेऊन या सगळ्या सन्मान्य मान्यवरांशी चर्चा केलेली होती अनेक नवीन नवीन पण सूचना आलेले आहेत काही लॉकडाऊनचे आहेत आज तरी आता तरी आता ही तरी आत्ता मिटिंग झालेली असली तरी राज्याचे प्रमुख नंतर मुख्यमंत्री महोदयांनी पण पाच वाजता आढावा बैठका होती त्यांनी अर्धा तासच दिलेला आहे त्याच्यावर जे प्रश्न माझ्या अखत्यारीत मी इथे इथं सोडू शकत नाही जे मला राज्यस्तरावर सोडवणं गरजेचं आहे त्या प्रश्नाचे नोंद मी विभागीय आयुक्तांना घ्यायला सांगितलेली आणि त्यांनी पाचच्या बैठकीमध्ये त्यांना सांगितले त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे अशा पद्धतीनं या आपल्या आषाढी एकादशी यात्रा आषाढी वारी त्याच्याबद्दल नियोजनाची बैठक आपण इथं पार पाडली आज सकाळी सहा वाजतापर्यंत आपल्या इथं पुण्यामध्ये सिटिंगचं एक चांगल्या पद्धतीनं बांधायचा प्रयत्न डोक्यामध्ये होतं जवळपास सात आठ वेगवेगळ्या आर्किटेक्टने त्याचं प्रेझेंटेशन दिलं आहे आता त्याच्यातला काही माझ्या सहकाऱ्यांशी आणि गृहमंत्र्यांशी चर्चा करून एक अभियान करीन आणि त्याला पिव्यामध्ये पण अर्थात करीन साधारण दोन लाख स्क्वेअर फीटचं बांधकाम होईल पण एक चांगल्या प्रकारचं इमारत सगळं सर्व सोयीयुक्त त्याच्यातून पोलिसांना त्या अधिकाऱ्यांना तिथल्या कर्मचाऱ्यांना तिथल्या श्रेणींना सगळ्यांनाच काम करायला देखील तरी समाधान वाटेल लोकांचे काही प्रश्न असतील आता इथे भर मांडायच्याकरता मदत होईल तसंच आम्ही पुणे शहरामध्ये भिडेवाडा इथे क्रांती सावित्रीबाई इथे राष्ट्रीय स्मारक हे आपल्याला उभारायचं आहे जागा खाली करून घेतलेली आहे आणि त्याच्याबद्दल सुरुवात करायची काही सुरुवात करायची उज्ज्वल साहेब पण इतर असू दे त्याच्यावर पंचवीस आयुक्त आहे त्यांच्याशी पण चर्चा झाली पण आम्ही फायनल त्याच्यामध्ये केलेला आहे आणि हेही बरेच दिवस सगळ्यांचं म्हणणं होतं की तिथं आपल्या क्रांतीतून संजीवबाई फुल्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली तिथं पुढच्या पिढीला पण एक आठवण म्हणून चांगल्या पद्धतीनं स्मारक करायचं राज्य सरकारने ठरवलेलं होतं त्याला विलंब लागला पण सुप्रीम कोर्टामध्ये त्या बॅटकेल ताब्यामध्ये घेण्याच्या करता परंतु आता जुलैमध्ये त्याचंही भूमिपूजन होईल तसंच पुढे तिथं आम्ही शाळा नाही कारण शाळेला तिथं बाहेर पार्किंग नाही काही नाही तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं मुलींचे कोर्सेस हे आम्ही तिथं सुरू करतोय आणि वेगवेगळ्या शाळेतल्या विद्यार्थीनी तिथं येतील त्या कोर्सेस पुरता ते कोर्स करून को घेतलं जाते खाली साधारण चवित्रीबाईंचा इतिहास त्यांनी इतक्या पद्धतीनं केलेलं काम वगैरे असे सगळे छोटं विषय आणि त्याच्या संदर्भात एक अशी छोटं पन्नास तेवढं लोक बसू शकतील असं छोटं ऑडिटोरियम की जेणेकरून कशा पद्धतीनं अगदी काम केलं थोडी घराठी त्याच्याबद्दल तिथं लोकांना ऐकायला मिळेल तसंच पुणे शहरातील महात्मा फुले वाडा आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई पुणे स्मारकाचा विस्तार त्याच्याही बद्दल जी चर्चा त्या ठिकाणी झाली ती चर्चा होत असताना साधारण दोनशे कोटी रुपये कदाचित जमीन ताब्यामध्ये घेण्याच्या करता तिथं लागणार आहे आयुक्तांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना तिथल्या लोकांशी चर्चा करायला सांगितली त्याचा दोन प्रश्न आहे एक मूळ मालक वाड्याचा हरित भारी करू अशा प्रकारचा प्रश्न आहे तर दोघांनाही समाधान मिळेल अशा प्रकारचा तोडगा काढायचा आमचा सगळ्यांचा मानस आहे आणि त्या पण अशा प्रकारची या कशेंमध्ये तिचा तरतूद करता येईल अशा प्रकारचा आम्हाला लोकांचा प्रयत्न महायुतीचा राहणार आहे तोही निर्णय आज आम्ही घेतला वस्त्रात चालणे असं भूमिपूजन स्मारकाचं राज्याच्या प्रमुखांनी आणि देवद्रेपण त्या कार्यक्रमाला होतो मायलिंगचं काम सुरू झालेलं आहे साडेपाचशे मायलिंग यांच्या पत्र झालेले परंतु त्याच्यात आता कोणीतरी एक पत्र दिले की जागा वास्तविक आपण पंच्याऐंशी ते सत्त्याऐंशी कोटी जागा जाग्यामध्ये घेतलेली आहे त्याच्यामध्ये सगळ्या पुरा करायला पण सांगितलेलं आहे काम सुरू झालेलं आहे कॉन्ट्रॅक्टर फुस ठरलेला आहे त्या सगळ्याचा त्यावेळेस असं ठरलेलं होतं की कि जागेची किंमत राज्य सरकारने द्यावी आणि स्मारकाचा बाकी खर्च हा महानगरपालिकेने करावा तर राजेंद्र भोसले म्हणाले आम्ही की महानगरपालिका प्रकारे तरतूद त्या ठिकाणी करेल आणि ते काम जो काही फिरावा सगळ्यांनी फायनल केलेला आहे ज्या प्लॅन फायनल करून मुख्यमंत्र्यांनी त्याचं प्रकट केलेलं आहे ते काम त्या बाबतीमध्ये होईल आणि त्याच्यानंतर ही आपली आषाढी एकादशी यात्रा अचडवाणीची मिटिंग झाली आणि दुपारी अडीच वाजता मी सन दोन हजार चोवीस विभागस्तरीय माणूस पूर्व आढावा आणि आपत्ती व्यवस्थापनाची पूर्व नियोजन आणि पूर्वतयारी तसंच पुणे शहरातल्या वाहतूक समस्या पाणी साचणं मध्ये आपण सगळ्यांनी बघितलं की कमी वेळेत जास्तीचा पाऊस पडल्यानंतर काही काही ठिकाणी पाणी साठतं आणि पुणेकरांना नारकायचा त्रास सहन करावा लागतो त्याच्याबद्दलचा पुढावा घेणं आणि कात्रच ते जावेत येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार या वाहतुकीची कोंडीच्या बद्दलचा पण काही त्यांनी महित आता सांगितलेलं होतं की काय मार्ग काढायचा जसं आपण इकडं विद्यापीठाकडे जात असताना कुठं बघाय केले काही त्रास होतोय पुणेकरांना पण किमान वाहतूक सतत स्लो चालू राहते अशा पद्धतीनं पण त्याच्यानंतर श्रीक्षेत्र विमाशंकर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची पण बैठक आहे कीर्तक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशीच्या अनुषंगाने ती पंत मुख्यमंत्री येणार आहेत की पाचशी बैठक आहे त्यानंतर ती जगाई सिरसा रंग त्याच्या शिक्षण योजनेच्याबद्दलचे पण काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्याबद्दलची पण बैठक अशा पद्धतीनं दिवसभर त्या बैठकावरती दिल्ड बैठका आता झालेल्या आहेत पुढच्या पण अडीच ते रात्री साडेसात आठ साडेआठ काय असतील त्याबद्दल नाव देण्याचे आविष्कार काढून केंद्र सरकारचा माननीय मंत्रालयावले जातील असं सांगितलं जातं त्या संदर्भामध्ये आम्ही इतकी दोन तीन दिवस असताना पियुष जी त्या खात्याचे मंत्री आहेत अमित भाईंना पियुष गोयलजींना वरिष्ठांना तिथं जे काही फटका बसला कांद्यांच्यामुळं मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादन शेतकऱ्यांच्यामध्ये नाराजी होती आणि त्याची किंमत आम्हाला लोकसभेच्या दिवस परवडाव आणि ग्राहकाला शेवटी उत्पादकांना जर तोटा झाला तर उत्पादक तयार करणार नाही आणि ग्राहक आणि उत्पादक दोघांचा समन्वय साधायचं काम करावं अशा प्रकारे आमची सारखी मागणी होती आता त्या मागणीच्या मध्ये त्यांनी पण सगळ्यांनी गांभीर्यानं घेतलं कारण आपण बघितलं उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव राब अशी जागा जर सोडली तर रावेलची जागा तर रावे बाकीच्या जा सगळ्या जागेमध्ये तिथं फटका बसलेला आहे विशेषतः कांदा उत्पादक आमचा नगर जिल्हा आहे आमचा नाशिक जिल्हा आहे आमचा सोलापूर सो जिल्हा आहे पुणे जिल्हा आहे अशा पाच सहा जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणावर कांद्याचं पीक घेत असतात त्याबद्दलचे काही निर्णय झाले असतील मला माहिती नाही की त्यांची चौकशी एक मुला त्याच्याबद्दल काही मला सांगा माझ्याबद्दल काही असेल म्हणजे माझ्या पक्षाची मला या निवडणुका झाल्यानंतर अनेक राजकीय पक्षाचे लोक आपलं आपलं मतं व्यक्त करतात त्यांची त्यांची भूमिका मांडतात प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं मत व्यक्त करायचं भूमिका भांडायचा अधिकार आहे त्याच्यात कुठलीही ठिकाणी ठरवली केलेल्या गोष्टींना मला करायची नाही मला फक्त विकासाच्या बद्दल मी लक्ष घातलेलं आहे विकास करत आपल्या जिल्ह्याला आपल्या राज्याला कसं अधिकची मदत करता येईल कसं महत्वाची कामं मार्गी लागतील आणि या निमित्तानं सुद्धा नव्या उमेदीनं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या समोर आम्हाला मागितला जाता येईल बद्दलचा कोट आहे तुम्ही काय होत सध्या एक मिरिट आता तुम्ही प्रश्न विचारला कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला ह्याच्यातलं काही माहिती नसतं मस्तपैकी बातम्या पेरण्याचं काम अधिकार का तुमचा अधिकार आहे पण स्वतः भुजबळांनी काल सांगितलं मी याच्यामध्ये नाराज नाही प्रमुलबाईंनी सांगितलं तटकर्यांनी सांगितलं तरी देखील काही जण मग आमचे विरोधक असतील किंवा आमचे फारच जवळचे मित्र असतील हे आमच्या फार विचार करतात असे त्यांनी अशा बातम्या टिकवलेल्या आहेत त्या बातम्यात तसूभर देखील तथ्य नाही त्याबद्दलचा निर्णय पार्लमेंटरी बनाने होतो त्या ठिकाणी घेतला आणि हो काल फॉर्म भरलेला होता फॉर्म भरताना देखील तिथं एक दुःखद घटना घडली तीनशे जवळचे देवेंद्र फडणवीस साहेबांची एक व्यक्ती होती काळे अहमद त्यांचं दुःख तिथं झालं आणि त्यांचं असं त्या कशाला तरी त्यांना काल नाशिकला जायचं होतं दोन तीन दिवस ते त्याच्या दुःखात आहेत आणि त्याचबरोबर एकनाथ राहून मी आद्यांशी रात्रीच वर्कशॉर्ट बैठलेलो होतो त्यांना सांगितलं की आज रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत आमचा उमेदवाराचं नाव करेल आम्ही सगळेजण जाऊन तो फॉर्म भरणार आहे आणि काही सगळ्यांना त्या फॉर्म भरायला जावं असं काही मला वाटत नाही त्यामुळे हरकत नाही महायुती तर फॉर्मर आहेच त्याच्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरा तरी देखील बातम्या नव्हत्या आणि राष्ट्रवादी सुद्धा शिवसेना शिंदे गट नव्हता भाजप गट नव्हता मी जर त्यांना बरोबरच नव्हतं घटना घडलेली असताना उदकत असताना आपण झाला हजार फॉर्म भरायला असताना असं म्हणणं मला योग्य वाटलं नाही आणि निवडणूक बिंग होणार होती कारण एकीकडं एक दोनशे मतं होती आणि एकीकडं कायम सत्तर पंच्याहत्तर मतं होती त्याच्यामुळं आम्ही आपला गेलो आमचे प्रमुख लोक फॉर्म भरताना प्रफुल पटेल साहेब सुनील तटकरे आणि दरानी झिरवाड कारण चौघांनाच आतमध्ये एन टी असते काल चौघांतील उमेदवारांनी अर्ज भरला आता बातमी आली की स्मृतीमध्ये अर्ज मंजूर झालेला आहे आता माघार घ्यायची वेळ आहे त्या वेळेमध्ये जर उमेदवारांनी काही माघार घेतली तर त्यांनी विरोध आले असं सांगितलं कुणी काय टीका करायला त्याच्या तुम्ही कदायचं नाही 何で終わり